किती वर्षाचा आहे?
तीन.
मोठ्याने बोल जरा.
तीन वर्षाचा बोकड आहे.
तीन.
कुठल्या जातीचा आहे?
सहा हप्ता.
साधं.
हम्म.
किती असेल वजन तरी?
पंधरा किलो.
तरी पंचवीस किलो असेल.
जास्त असेल पन्नास किलो.
पस्तीस हजारला काय जाय बोकड.
मागितला का?
नाही काय जाय पण नाही मागत.
विकायचं आहे का?
नाही.
मोबाईल नंबर आहे का? विकायचं आहे?
नाही.
शेरडा ठेवला आहे सर.
हम्म.
हो शेर
पिल्लं कशी पडतात त्याच्यावर?
चांगली पडते.
आहेत का पिल्लं ह्याच्यातली दाखवायसारखी?
अगं आमचा काका
आहेत की.
ही तुमचा आहे का? ही बी चांगला आहे ना का? असं तर बरं पुढं
थोडं
मारतो बोकड होता.
थांब.
थोडं.
दोन वर्षाचा बोकड आहे असेल अडीच काय.
किती वर्षाचा आहे ह्यो? अडीच नसेल, वर्षाचा असेल काही.
हा वर्षाचा असेल बोकड. ह्याचा भाऊ होता लय मोठा होता हिचा एवढा होता बोकड.
होय. शिर्डी आहे का चांगली दाखवायसारखी एखादी?
आहे की.
ती लांब कानाची पाट दाखव ती.
कुठली?
तो ती चल वर.
अरे तो तिकडे निघा तो ती ती नवीन आणली तुम्ही गाब नाही.
ए, कसली बी काढता.
इकडे घे बरं, इकडं उन्हात घे म्हणजे दिसेल नीट.
ही आणू कशी
किती वर्षाचा आहे?
एक दोन एक वर्षाचं.
पाट आहे का ही?
हम्म.
कान किती लांब असतील? हातात धरून दाखव वर कान, असं वर धर वर असं. ती बी पाट चांगली आहे.
ती बी लहान पाणी झाली
कोपरावर आहे तो, कोपरावर.
हम्म.
ही बघा काका.
ही कान का कातरलं? डिझाईन
डिझाईन आपली.
डिझाईन चांगली केली का एक नंबर.
कसे आहे?
किती शेरड आहेत एकूण तरी? थांब बरं सांग, किती शेरड आहेत एकूण सगळी?
सत्तर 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 ऐंशी असतील.
होय.
हो.
तरी शर्टाची किंमत एका एका शर्टाची की काय किंमत असेल?
पंधरा तेरा चौदा असतील.
बरं बरं.
तुम्हाला मी कारवानी
गाबणी आहेत का सगळी आता यायलेली?
वेलीत काय गाबणी काय?
पाठ बंद.
हा, कुरड कुठे?
कुठली आहे ती शेरड?
तिथलीच आहे ते.
एवढ्या शर्टात परवडते का?
काय
किती उत्पन्न निघते तरी वर्षाला?
आपल्याला एवढं नाही, मी आता तर शिर्डी केली ती.
तरी लाख दोन लाख रुपये निघते ती का?
हो निघते.
कुऱ्हाड कुठं घेतली बनवून दाखवा बरं जरा.
कुठं बनवून मिळतात काय म्हणायचं?
तिचा काढलाय की
कान कातरलेलं आहे शाने.
तीच की मागा दाखवली की नाही
दाखवली वय.
हो यारची
आपली मोरखानी दाखव.
तिला डिझाईन केली ती.
ती मोरखानी दाखव, मोरखानी.
तो कसा करतोय या
हम्म.
ही ही शिर्डी बघ.
बाजीराव
अशी धर, अशी अशी धर, अशी अशी धर,
ती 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 मोरखानी अशी धर.
आपली मोरकानी का अरे मारील बुकडू उरावी.
इकडे धर, इकडे धर, अशी अशी.
हा आहे रे गोडे उरावी बशील बघ
एक नंबर के का ना का कात्राचं का हाऊस आपलं डिझाईन
डिझाईन.
डिझाईन. ती ती मोरखानी शिर्डी दाखव की ती सोड.
दुसरं नाही ना काय?
ती मोरखानी आणि मोरखानी.
बोकुड धरतो का इथं?
हा
बोकुड.
मारती काही अंगाडे मारती या मारता
ती दिलंय माझ्यापाशी शिर्डी.
मारती शिर्डी उरावी ते आडायची.
हम्म, हम्म, हम्म. शिंगली मोठी तिच्या.
सोडू का? हा बघा सोडली.
हम्म. नवट पाटा चांगली अशी आडवी धर. काय किंमत होईन हिची काय म्हणलं गेलं तर?
वीस हजार का बन आहे
हिची वय तेरा चौदा.
चांगली आहे जातवन.
हम्म.
कुठल्या जातीची म्हणायची?
ही साधीच आहे.
उस्मानाबाद. बोकड कसं होतं आपलं?
बोकड चांगलं लावलेलं का?
हम्म.
बोकडावरती सगळी करडायची शिंगावणं बाबा.
हम्म, हम्म, हम्म. ही इकडे जात दिसती हा.
ती वेगळी आहे. ती नाही कामाची आमच्या.
ती खराब झाली का?
ती आता आणली दोन दिवस झाले.
तिला खांडव्यातली सवय नसेल.
घरटे
हम्म. ती पावसाने चुपली चांगली.
माग नाही होते ती दिवस त्या सगळी वाकली ती बघा शिरड काय राहिली.
टोक ओ टोक ग
हम्म, हम्म. लय शिंगाची टोकायला का?
पांढरी आणि पांढरी
टोक
पांढरी.
बघा टोक कसे.
एक नंबरच की.
आहा आहा असे दोन करते.
तो बोकुड नवीन दिसतोय हा.
भांडी आणू का बाबा?
लशी बिशी असता का नाही?
हो
आता सात आली म्हणते ती.
भांडी भांडी
हो नसतो आता येत नाही.
टाका का भांडी?
हो
वर्षाचा असेल. दात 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 वर्षाचा असेल.
हो वर्ष नाही.
वर्ष हो हाय का? हाय की वर्षाचा. दोन दात लावलेली दिसतील की.
चावली मला.
<laughs>
ते बुकड बघ, त्याचं दात बघा ते.
घोडे घोडा
त्यांना
कसं आहे काका घोडा बघा ही. आहा आहा घोडे काका हे घोडा बघा. ही बी याचा भाऊच आहे. बोकडाची काय कळेना.
लय मोठा उकडा आहे हो.
मारतो बोकडू राव.
हो, नावात पाठी.
हा, हे अशी पाटर आता ठेवायची ते खांडवाच नवीन करायचं म्हणकी. नाव?
अर्जुन बापू चव्हाण.
राहणार?
क्षेत्रमाव.
किती शाळे आहेत एकूण?
शेळ्या अं, शंभर एक आहे ते बारीक, म्हणजे मोठ्या शेळ्या शंभर आहे ते, बारीक पन्नास साठ आहे.
बरं बरं. तरी किती पिल्ल आहे ती बारकी?
पिल्ला तर मोजली नाही ते, पण अं, पन्नासच्या पुढे आहे ते.
हं. बरं बरं. निघतं का उत्पन्न बऱ्यापैकी?
हे निघतं म्हणजे मरझड असते त्यामुळे.
बरं बरं बरं. चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.